नमस्कार, माझं नाव भुवन बाम आणि इथे आम्ही आलो आहे taazakhaber 2 सीझन 2चे प्रमोशनसाठी। और सीज़न 1 जैसा कि आप लोगों ने देखा है, बहुत पसंद किया आप लोगों ने। पिछले साल आया था सीज़न 1 और सीज़न 1 को आप लोगों ने बहुत ज़्यादा प्यार दिया और उसके कारण एक दिल्ली का लड़का जिसने यूट्यूब पे अपना करियर शुरू किया, उसको एक और बार मौका मिला है अपनी औकात के बाहर जाने का और सीज़न 2 बनाने का, इंडिया के सबसे बड़े प्लेटफॉर्म डिज्नी प्लस हॉटस्टार पे। तो मेरे लिए सौभाग्य है कि मैं आज इस कैमरा के सामने बैठा हूँ, आपके सामने बैठा हूँ, आप सबके सामने बैठा हूँ और बस सीज़न 2 को लेके खूप पोटात गुडगुड होत आहे। <laughs>
पहिल्या सीझन
जेव्हा फर्स्ट टाइम मला सांगितलेलं की असं एक कॉन्सेप्ट आहे ज्याच्यावर आम्हाला पहिले हे मूवी होती, taazakhaber पहिले मूवी होती, पण आम्ही विचार केला की आता लोक सिरीजमध्ये खूप इन्व्हेस्टेड आहेत तो सीरीज़ बनाते हैं, तो सीरीज़ बनाया हमने उसका। और उसका जो स्टोरी लाइन है वही इतना प्यारा है कि एक लड़का है और जिसके पास कुछ नहीं है लाइफ में, वो एक मूत्री का मैनेजर है, उसको अचानक वरदान मिल जाता है कि उसको वक्त से पहले सब खबर मिल जाती है। अब यही वरदान मैं जितने लोगों से मिलता हूँ सड़क पे, जितने लोगों ने शो देखा है, सब यही बोलते हैं कि हमें लगता है कि वसंत गावड़े हम हैं, क्योंकि हम भी चाहते हैं कि हमें भी कुछ ऐसा, हमारी भी लाइफ ऐसी चेंज हो जाए कि हमें भी खूब सारे पैसे कमाने का मौका मिले। हालांकि ये रियल लाइफ में होता नहीं, 1 in a million है, और ऐसा चेज़ भी नहीं करना चाहिए किसी को, अपने अपने तरीके से सबको अच्छे से ईमानदारी से सब काम करना चाहिए। तो वसंत गावड़े को फॉलो मत करें आप, वसंत गावड़े एक फिक्शन कैरेक्टर है। और सीज़न 1 हमने एंड किया था कि कैसे लालच, ये सब जब होता है तो कैसे लालच सर पे चढ़ जाता है। अब सीज़न 2 में उसी लालच का भुगतान करेगा वत्स्य, आप देखिएगा कैसे करेगा। सेकंड में अपने को ये देखने को मिलेगा कि कैसे लालच आपको बहुत, आपकी पूरी लाइफ उल्टी पुल्टी कर सकता है। और ये वसंत गावड़े का एक एग्जाम्पल ही बहुत है सब लोगों के लिए कि कैसे आप अपने, जब भी आप प्रगति की ओर चलें, जब भी आप सक्सेस की ओर चलें, तो आप अपनों को साथ लेके चलें। आप अपनों को जब पीछे छोड़ के खुद आगे चलने लगते हैं तो आप ज़्यादा आगे जा नहीं पाते।
नाही.
तो आप सबको लेके साथ चलें। और मेरी लालच मत करो, लालच मत करो।
लालच मत करो.
लालच क्या है, वो कभी ख़त्म नहीं होता सर। लालच, ग्रीड एक ऐसी चीज़ है जो कभी ख़त्म नहीं होती, वो बढ़ती जाती है, वक्त के साथ साथ बढ़ती जाती है, तो कभी ना कभी वो रुकती है।
सही बात है.
यहाँ पे सीज़न 2 में रुक रही है। <laughs> तो अभी इसमें और सौभाग्य मिला है जावेद जाफरी सर के साथ काम करने का, वो इसमें विलन का भाग प्ले कर रहे हैं। आणि खूपच मला आनंद वाटतंय इथे येऊन. आणि मग स्कूल आणि हॉस्पिटल रोज, स्कूल आणि हॉस्पिटल रोज सगळी जागी बनवणार मी.
काय काय मागवणार?
हर रोड पे, हर कोने में एक हॉस्पिटल और स्कूल.
किती एपिसोड्स आहेत आता?
पहिल्यासारखे ते सहा एपिसोड आहेत.
सहा एपिसोड्स आहेत
हां, आणि 30-35 मिनिट्सचं ड्युरेशन आहे.
ड्युरेशन मध्ये तर
आणि असं आहे की तुम्ही सगळे जेवायला बसले, जेवण झालं, तिसरी चौथी पोळी झाली, शो संपला.
संपलं. ओके.
हां, taazakhaber सिझन 2 तुम्हाला मिळेल 27 सप्टेंबरला डिझनी प्लस हॉटस्टारवर. कधी पण बघा, पण 27 सप्टेंबरला बघा, 28ला नका बघू, 27ला बघा.
काही
बेसिक सबस्क्रिप्शन आहे, जसं तुम्ही सगळे OTTसाठी करावं लागतं, इथे पण बेसिकच आहे आणि खूप मिनिमल प्राईस आहे. आता प्राईस यांना माहीत असेल हॉटस्टारवाल्यांना, आपल्याला काय करायचं, आपण कॉन्टेंट केलं, आपण मस्त आता.
आपल्याला काय करायचं? एखादं त्यातलं काही.
<laughs> माझ्या सीझन 2मध्ये एक फेवरेट डायलॉग आहे आणि हे डायलॉग सगळे लोक ज्यांनी ट्रेलर बघितलं त्यांनी सांगितलं की हा डायलॉग माझी लाईफ दर्शवतो. तो डायलॉग है कि हराम और हलाल के बीच एक जगह है, गरीबी, मेरे को उधर से बाहर निकलना है. तो ये हम सबकी लाइफ है कि हम सब चाहते हैं कि हम अपनी सिचुएशन से, जो करंट सिचुएशन है उससे बाहर निकलें. अब ये कैरेक्टर चूज़ करता है हराम या हलाल, वो अब आपको शो देख के पता चलेगा. I think अगर आपको लंबी रेस का घोड़ा बनना है, क्योंकि अभी इतना कंटेंट क्रिएशन, मतलब जितने देखने वाले नहीं है उससे ज़्यादा बनाने वाले हैं. <laughs> तो मतलब हर घर में, जैसे मैं पहले भी बोलता था कि जब सचिन तेंदुलकर जी खेलते थे तो हर घर में क्रिकेटर था. फिर इंडियन आइडल आया, हर घर में एक इंडियन आइडल, हर घर में एक सिंगर. फिर यूट्यूब आया तो हर घर में एक व्लॉगर है, यूट्यूबर है. तो ऐसे करके वो बहुत तादाद धीरे धीरे, क्योंकि इंटरनेट भी बढ़ रहा है आगे, तो वो तादाद भी बढ़ती जा रही है. और कई लोग इस रेस में, अब क्योंकि रेस है ये, सबको नंबर चाहिए, सबको फेमस होना है, तो इस रेस में सब लोग ये भूल जाते हैं कि कोई नहीं जीतने वाला इसमें, ये रेस है ही नहीं पहली बात तो, ये सब मोमेंट्री है. कोई 2 महीना खींच पाएगा, कोई 4 साल खींच पाएगा, लेकिन जो समझदार आदमी है, जो ट्रेंड के साथ चलता है, जो वक्त के साथ ढलता है, जो किसी प्लेटफॉर्म का मोहताज नहीं है कि मैं सिर्फ इसी पे फोड़ूंगा, मैं सिर्फ इंस्टाग्राम पे ही फोड़ूंगा. कल को इंस्टाग्राम ने बोल दिया कि अब से बंद, हमने बहुत कमा लिया पैसा, अब प्लेटफॉर्म बंद, फिर क्या करोगे आप? तो ये मैं सबको बोलता हूँ, जितने भी मेरे दोस्त भी हैं, मैं सबको बोलता हूँ, अगर आपको इसमें करियर बनाना है तो आप थोड़ा लंबा गेम प्लान करें. आप ऐसे मोमेंट्री ये मत प्लान करें कि एक महीने में इतना कर लूँगा, अगले महीने ये कर लूँगा. हमेशा आप थोड़ा थोड़ा दूर का तो सोचें कि इंटरनेट एक ऐसी चीज़ है जो कभी भी बदल सकती है और आपके और मेरे हाथ में है ही नहीं.
तो आप कुछ नहीं कर सकते उसमें। तो आपको पानी की तरह होना पड़ेगा, जहाँ ढलना हो वहाँ ढल सकें आप, ऐसा बनना पड़ेगा आपको। हालांकि मुझे पहले लगता नहीं था ऐसा होगा, मुझे पहले लगता था सिर्फ कंटेंट बनाओ और बस क्रिएटिव रहो। अब सिर्फ क्रिएटिविटी से घर नहीं चल सकता आपका। मैं सबको बोलता हूँ कि एक जो इंटरनेट पे लोग हैं, अपन लोग खुद की ही मार्केटिंग एजेंसी हैं। एक आर्टिस्ट अगर खुद को मार्केट करना जानता है तभी वो सही मायने में आर्टिस्ट है फ्रैंकली, वरना कितने बढ़िया बढ़िया आर्टिस्ट हैं जिनको हम जानते भी नहीं। क्यों? क्योंकि वो बेचारे मार्केट नहीं कर पाते खुद को। वो कहते हैं कि हमें मार्केट करना नहीं आता। नेचुरली सबको नहीं आता मार्केट करना, पर ये एक ऐसा जोन है कि अगर किसी ने ये क्रैक कर लिया तो फिर उनको थोड़ा कम टेंशन होगा लाइफ में, वरना टेंशन बहुत है दोस्तों इसमें। <laughs> ये दूर के ढोल सुहाने हैं, ये ऐसा लगता है कि इसमें खूब पैसा है, ये है वो है, सब कुछ है, लेकिन उसके साथ साथ दिक्कतें भी हैं थोड़ी। पहला प्रोजेक्ट था तो हम सब डरे हुए थे क्योंकि हम सबको ही नहीं पता क्या करना है। <laughs> हम सब सेट पे जाके सोचते थे अब ये करेंगे, अब ये करेंगे, अब ये करेंगे। फिर धीरे धीरे वहाँ से गलतियाँ करी। ये तो गलतियाँ करने में जो मज़ा है वो कहीं नहीं है। एक तो खुद का प्रोडक्शन है तो गलतियाँ करो तो आपकी गलती सिर्फ आप ही को पता होती है कि आपने क्या करी है, बाकी को नहीं पता होती। तो ये सीखने को मिलता है। अब ढिंडोरा 1 किया हमने तो उसके अंदर ठीक है बना दिया शो, पहले के हिसाब से बना दिया, लेकिन वो यूट्यूब पे था। taazakhaber जैसा शो जो कि एक OTT पे जा रहा है, जहाँ लोग पैसा दे के देख रहे हैं, वो उनको फील होना चाहिए कि हाँ ये वर्थ it है, ये हमने अपना टाइम वेस्ट नहीं किया इसमें। तो वो फीलिंग देने के लिए आपको एक अच्छी टीम सही चाहिए होती है जो आपकी तरह सोचे। कई बार ऐसे लोग चाहिए होते हैं जो आपसे ज़्यादा एक्सपीरियंस्ड हैं ताकि आप उनकी तरह सोच पाएँ। तो ये गिव एंड टेक है और ये टीम बिल्डिंग एक्सरसाइज ही है। मतलब 60 दिन हमने कुछ नहीं किया, सिर्फ हमने एक एक्सरसाइज की है जिसमें हम एक दूसरे पे भरोसा किया हमने और कंटेंट पे भरोसा किया कि 19-20 प्रोडक्शन चलेगा, लेकिन कंटेंट अगर 20 है तो एवरीथिंग is forgivable. अब यही हम प्रैक्टिस करेंगे आगे ढिंडोरा 2 में, जो कि आने वाला है जल्दी। तो ढिंडोरा 2 में फिर करेंगे। फिर अगर कोई मैं आपकी दुआ से, आपकी आशीर्वाद से अगर कोई फिल्म करूँगा लाइफ में तो उसमें और बेहतर करेंगे इसको। तो ये एक ऐसा प्रोसेस है जो रोज़ सीखते सीखते आप करते जाते हो। नमस्कार दोस्तों, अगर आप ये वीडियो देख रहे हैं और अगर आप चाहते हैं कि आप मज़े करें और एक बढ़िया शो देखें तो मैं आपको गारंटी देता हूँ taazakhaber सीज़न 2 आ रहा है डिज्नी प्लस हॉटस्टार पे 27 सितंबर को। सारे एपिसोड्स आप एक साथ देख सकते हो और it's a binge worthy show. और जिस तरह मैं दिल्ली से मुंबई आ गया हूँ औकात के बाहर, उसी तरह ये शो आप सबको ले जाएगा औकात के बाहर। तो आप देखिए, आप पसंद कीजिए और अपने आसपास, अपनी फैमिली, अपने दोस्तों सबको बताइए शो आ गया taazakhaber सीज़न 2।
नमस्कार, मी shreyapilgaonkar
नमस्कार, मी prathameshparab.
आणि आज आम्ही खूप एक्सायटेड आहोत कारण taazakhaber सीझन 2 येत आहे 27 सप्टेंबरला आणि सीझन 1ला चा प्रतिसाद खूप चांगला मिळाला. So it's always nice to do season 2. Season 1मध्ये आम्ही बघतो the way मधू, माझं जे कॅरेक्टर आहे, ती सेक्स वर्कर होती सीझन 1मध्ये, पण तिची नेहमी म्हणजे अम्बिशन खूप होती आणि तिचं स्वप्न होतं की तिला स्वतःचं एक लेबल उघडायचं आहे कपड्यांचं आणि डिझायनर व्हायचं आहे.
हम्म,
जेव्हा वस्याला वरदान मिळतो, एक मॅजिकल जो वरदान मिळतो, तेव्हा ह्या फ्रेंड सर्कलमध्ये खूप चेंजेस येतात, because obviously जेव्हा पैसा, पॉवर कुठल्याही इक्वेशनमध्ये येतो, त्याचे साईड इफेक्ट्स पण भरपूर असतात.
हम्म,
I can say that season 1च्या एंडमध्ये पूर्ण ह्यांचा जो ग्रुप असतो, देवेन सर, प्रथमेश, माझा, वस्या, कुठेतरी तो स्प्लिट होतो, कारण लॉसेस यायला लागतात.
हम्म.
सो सीझन 2मध्ये आपण बघतो की पहिली गोष्ट म्हणजे क्या वस्या जिंदा है.
जिंदा है. <laughs>
आणि I think somewhere त्याचा प्रयत्न असतो की माझ्या या फॅमिलीला परत कसं आणायचं.
हम्म,
So we see the way Madhu gets her life back on track आणि कुठेतरी तिला खूप दुःखही आहे, कारण वस्यानी नीट ट्रीटही केलं नसतं तिला towards the end of season 1.
हम्म.
So मजा आहे आणि सीझन 2मध्ये ॲक्शन पण खूप आहे, जे सीझन 1मध्ये जास्त नव्हतं. तर खूप मजा आली because सगळे फ्रेंड्सच आहेत तिथे.
नमस्कार, मी prathameshparab आणि taazakhaber 1मध्ये माझ्या कॅरेक्टरचं नाव पीटर चतुर्वेदी होतं आणि हो, चतुर्वेदी, राजा चतुर्वेदी, राजा चतुर्वेदी आहे माझं नाव, ओरिजिनल नाव.
चतुर्वेदी होतं? हे मला आज कळलं. हे मला आज कळलं. काय सांगतो?
मी त्या <laughs> तर मग त्याचा एक चायनीजचा स्टॉल आहे.
हे बघा, आज कळलं मला.
त्या चायनीजच्या स्टॉलवर भुवन फुकट खायला येत असतो आणि हाही त्याला प्रेमाने फार देत असतो आणि त्यांची एक अशी फ्रेंडशिप आहे जी फ्रेंडशिप लोकांना लक्षात राहिलेली आहे. म्हणजे एकदा भुवनला त्या सीझन 1मध्ये कोणीतरी मारलेलं असतं, तर पीटर त्याला म्हणतो, किसने मारा तेरे को? तर तो म्हणतो, तू क्या करेगा, तू भी मारेगा क्या उसको? तो बोला, नहीं, तेरे साथ मार खाऊंगा. <laughs> तर असा तो फ्रेंड आहे त्याचा, त्याच्याबरोबर मार खाणारा, त्याच्यासोबत उभा राहणारा. आणि मला असं वाटतं की सीझन 2ला आता तो कसा त्याच्या मागे उभा राहतोय का पुढे उभा राहतोय, कसा उभा राहतोय, तो तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि त्याच्यात ह्या सगळ्यांची बॉन्डिंग आहे. सीझन 1मध्ये वस्याने आमच्याबरोबर जे केलेलं आहे ते अतिशय वाईट <laughs> आहे. सो त्याच्यामुळे ते वाईट आहे का चांगलं आहे का कसं आहे ते तुम्हाला सीझन 2मध्ये बघायला मिळणार आहे. आणि प्लस मला असं वाटतं, जसं व्हिज्युअली ट्रेलर बघून लोकांना खूप असं वाटतंय की मोठा झालेला आहे आणि असं वाटतं, म्हणजे मला तर ट्रेलर बघून असं वाटलं फिल्मच आहे की काय, म्हणजे थिएटरमध्येच रिलीज करावी, एवढं छान त्यांनी ट्रेलर कापलेलं आहे. आणि सीझन 2 पण तेवढाच मोठा झालेला आहे. पण मला असं वाटतं त्याच्याही पलीकडे जाऊन प्रत्येक कॅरेक्टरला वेगवेगळी शेड मिळालेली आहे आणि प्रत्येक कॅरेक्टरसुद्धा मोठं झालेलं आहे. सो त्याच्यामुळे फक्त व्हिज्युअली लक्ष दिलं नाही आहे, तर रायटिंगमध्ये पण तेवढंच लक्ष दिलं लोकांनी, ज्याच्यामुळे प्रत्येक कॅरेक्टरला त्याचं त्याचं म्हणणं आहे आणि त्याची त्याची एक भुवनबरोबर बॉन्डिंग असेल, मधुबरोबर बॉन्डिंग असेल, देवेन सरांबरोबर बॉन्डिंग असेल, किंवा आता जावेद जाफरी ॲड झालेला आहे सीझन दाखवलं नाही.
पण आपलं ॲक्च्युली जास्त दाखवलं नाहीये, तर मी त्याला सांगितलं नेक्स्ट टाइम आपलं
<laughs> नाही, <laughs> आपण आपलं करायचं, इम्प्रोवाइज करायचं.
म्हणजे एक पीटर आणि मधू फर्स्ट सीझन मध्ये त्यांचं काहीतरी नोक झोक चालू असायची.
हो. हो, काहीतरी होतं.
I think we need to do a separate film, Prathamesh.
film. <laughs> हो, खरंय खरंय. ॲक्च्युली सीझन 2 मध्ये आम्ही खूप प्रयत्न केले, कारण हिचं सकाळी शूट असायचं, माझं संध्याकाळी असायचं किंवा व्हाईस वर्सा असायचं. पण आम्ही आमचे नेहमी मध्ये आम्ही भेटत होतो, आम्ही असं, अरे यार काहीतरी सीन पाहिजे, काहीतरी सीन. आम्ही तो करून घेतला, पण त्याच्यात मला डायलॉगच नाही आहे.
Next time, next time.
नाही, पण जास्त मोठा करता नाही आला का?
<laughs>
तसं नाही, इंडिव्हिज्युअल ट्रॅक्स आपले आमचे आहेत, पण
नाही नाही, आमचं तसं इंडिव्हिज्युअल ट्रॅक्स आहेत, पण ते वेगवेगळे आहेत,
नाही, बरोबर नाही, मग एकत्रित मध्ये.
दोघांचं.
एकत्रित नाही करता आले, कारण तिचा एक वेगळा ट्रॅक सुरू होतो सीझन 2ला
हो हो.
ओके.
आणि मजा येईल तुम्हाला सगळ्यांचे ट्रॅक्स बघताना.
हम्म
नाही, आणि महत्वाचं म्हणजे आता पहिल्या पहिल्या सीझनमध्ये एक ठराविक पिरियडमध्ये दाखवले की गरिबी किंवा नॅचरल परिस्थिती, मग एक ॲप मिळतो, मग एक जादू मिळते आणि त्या जादूने श्रीमंत होतो, मग ती मस्ती आणि मग पुन्हा फॉल डाऊन. हे सगळं पहिल्या ह्याच्यामध्ये होतं.
हम्म
त्यावेळेसचे सगळ्यांचे सिच्युएशन्स वेगळे.
हम्म.
आता सेकंडमध्ये आम्हाला काय बघायला मिळेल? यात फरक किती बघायला तुमच्या कॅरेक्टरमध्ये?
नाही नाही, पहिली गोष्ट म्हणजे तर वस्या मेलाय असं आम्ही फर्स्ट सीझनमध्येच सांगितलंय. सो त्याच्यामुळे हा एक हुक पॉईंट आहे की तो काय
हां,
बरोबर.
आहे, कसं आहे, काय होणार आहे, येतो आहे की नाही, का ते आधीचंच आहे, तर ते सगळं तुम्ही आता जज करत राहा 27
येतोय की नाही?
आणि विश्वास मोडलाय कुठेतरी सगळ्यांचा, आणि कुठेतरी वस्यावरती ते आता प्रेशरही आहे की मी परत या लोकांना माझ्या आयुष्यात कसं आणू, कसं त्यांचं ट्रस्ट गेन करू, because losses दुसऱ्या लोकांचे पण झाले असतात सीझन 1 मध्ये, वरदान ते चुकीचं जे घडलंय त्याच्यामुळे.
पर्यंत. हो हो. बरोबर, चुकीचं जर घडलं.
So I think larger philosophy शोची ही पण आहे की आपल्याला पैसा, पॉवर वगैरे हवा असतो, पण ते लाईफमध्ये important at the end of the day काय असतं. सो I think शोची ती लार्जर फिलॉसॉफी आहे की तुमचे रिलेशनशिप्स किती महत्त्वाचे असतात आणि कधीही आपल्या इमिजिएट सर्कलमध्ये पॉवर आणि पैशानी काही असं तुटलं नाही पाहिजे, you know.
रिलेशनशिप. हां, म्हणजे आजही आम्ही जरी सिनेमामध्ये काम करत असलो किंवा सिरीजमध्ये काम करत असलो तरी पण आम्ही त्या मित्रांसोबत जातो जे शाळेतले आहेत, कॉलेजमधले आहेत आणि तेवढीच मस्ती करतो.
बरोबर.
सो ते वस्या कुठेतरी विसरत चाललंय, तर त्याला ते कसं रिअलाईज होईल आणि काय होईल ते सीझन 2 मध्ये बघायला मिळेल.
आणि बिग डिफरन्स हे पण आहे की ॲक्शन आहे खूप सीझन 2
हो,
ओके ओके.
मध्ये, आणि ऑफकोर्स जावेद सरही आहेत. सो एक नवीन एक मला विलन हा शब्द नाही आवडत because सगळेच तेवढे हिरो आणि विलन असतात, बट एक नवीन एनर्जी आणि एक न्यू ट्रॅक लोकांना बघायला
एनर्जी. हां हां,
बघायला
मिळेल.
बघायला मिळेल.
येस.
वशाला जे जादू मिळाली होती, जे ॲप मिळालं होतं, ते जर तुम्हाला मिळालं तर काय?
म्हणजे अन ॲप जे जो वक्त से खबर आपको पहले बताता.
पहिले ते.
पण काय आहे, त्या ॲपमध्ये आपल्याला जी खबर हवी आहे ती मिळत नाही, भलतंच काय
बर.
भलतंच.
काय मिळतं ना, ते आहे ॲक्च्युली, ते आहे.
<chuckles> हा.
पण ऑफकोर्स अशी काही खबर मिळाली की काहीतरी वाईट घडणार आहे किंवा काय, तर ते तर लोकांना सांगू, पण आजकाल कोण तुमच्यावर विश्वास करताय की नाही, फेक न्यूज एवढी इझी असते.
हां.
So I don't think in this day and age कोणी आपल्याला बिलीव्ह करेल जर का अशी ॲप असेल.
हो. बिलीव्ह करेल. हो. तो आपल्याला वेगळ्या भाषेत सांगेल, वेगळे शब्द वापरेल.
हां, करेक्ट करेक्ट.
<laughs>
पण I guess जर का अशी काही सुपर पॉवर असती तर काही म्हणजे मला विचारायचं असतं तर I think health is so important की माझ्या लव्ड वनसाठी, माझ्यासाठी ते जाणून घेणं की बाबा बॉडी कशी काय सपोर्ट, काळजी स्वतःची कशी घ्यायला पाहिजे, because that at the end of the day that is more important than anything else.
हो. कशी आहे?
तुमचं
हो, हेल्थ कशी आहे ते बघायला पाहिजे. खरं आहे.
ते तेवढं.
मिळायला पाहिजे त्याचा रिपोर्ट.
<laughs>
नाही, म्हणजे तुम्ही काय सांगाल की जादू मिळवणं जास्त, मिळवून प्रसिद्धी किंवा पैसा मिळवणं जास्त योग्य आहे का कष्ट करावे लागतील?
नाही, कष्ट तर करावेच लागतात, नो डाऊट. कष्ट तर सगळेच करतात. म्हणजे आता बघा ना तुम्ही, आता हे मला जे मिळतं ते सगळं वरदानच आहे असं मला वाटतं, पण त्याच्यामागे कष्ट पण तेवढेच आहेत. सो हां, म्हणजे ते म्हणजे तुम्ही असं म्हणता की ती जादू, म्हणजे लोकांना असं वाटतं की वन नाईट स्टार झाला किंवा एका सिरीजमुळे सुपरस्टार झाली, तर तसं नसतं.
100% well said.
त्याच्या मागे त्यांनी मेहनत केलेली असते. सो ती जादू लोकांना दिसते, पण त्याच्या मागे जी मेहनत आहे ती लोकांना दिसत नाही. सो ते मला असं वाटतं ते पण लोकांनी बघितलं पाहिजे. सो ते कॉम्बिनेशन असलं पाहिजे, नो डाऊट. कारण नशीब किंवा मला असं वाटतं की तुमचे आईबाबा काय करतात हे तुमच्या आयुष्यावर खूप रिफ्लेक्ट करतात, की तुमच्या आईबाबांनी काय केलं आहे, किती मेहनत केली आहे, किती खरे आहेत ते.
Absolutely.
सो तो सच्चेपणा तुमच्या आयुष्यात, आणि तो वस्याच्या बाबतीत सुद्धा आहे. इनडिरेक्टली तुम्ही बघितलं की वस्या जसा आहे की त्याचे आई बाबा किती छान आहेत, मग त्याचे बाबा जरी दारू पिऊन हे करत असले तरी पण ते छान आहेत मनाने. आई तर त्याची म्हणजे त्याला तर म्हणजे बाळच म्हणते. सो त्याच्यामुळे ते जे आहे ना ते लोकांनी लक्ष दिलं पाहिजे की तुम्हाला वरदान तर आहेच, पण तुम्ही मेहनत पण तशी तेवढी केली पाहिजे.
हो. आणि डेफिनेशन ऑफ सक्सेस, यश आपण जे म्हणतो ते कॉम्बिनेशन कष्ट, जादू आणि नशीब,
हो, नशीब, हो
तिन्ही लागतात.
तिन्ही गोष्टी लागतात, फक्त एक मिळून नाही चालत.
लागतं. हा, खरं आहे, खरं आहे.
ह्याच्यामधला तुमचा आवडीचा डायलॉग कोणता?
याच्यामध्ये सीझन 2 मध्ये
बापरे,
हो.
आता मला किती आलं, हो किती महिने झाले
मग किती महिने झाले आता.
म्हणजे एखादा थोडासा तरी आठवत
आठवत नाही.
पण मी सांगू एक डायलॉग जो आजही लोक आठवतात,
असेल.
आठवतात.
बोलायचं का?
हो,
येस.
दोघांचा एकत्र आहे?
तो वस्या आणि मधूचा आहे ऍक्च्युली.
आम्ही सगळे बोलतात. हा, मधुचा आहे, पण आम्ही सगळे बोलतो
नाही,
ओके.
की मी हे म्हणतो, मी ते हे म्हणतो
दोघांचा वेगवेगळा असेल तर बेस्ट.
कुठलं? ए, मी ते म्हणत होते. अच्छा, त्याचा आन्सर.
हा, त्याचा आन्सर तू दे.
हा, ओके ओके.
हा हा, 1 2 3 स्टार्ट. अरे किधर जा रहे हम लोग.
औकात के बाहर.
<laughs> हा डायलॉग सगळे म्हणतात आणि हा खूप रिलेट झाला लोकांना.
जो वस्या आणि मधू म्हणजे तो तिला रेस्क्यू करतो आणि ते टॅक्सीमध्ये असतात.
हा
सो I think हे गोष्टी रिलेटेबल आहेत because सगळ्यांना असं कधीतरी की चल औकात के बाहर जाके कुछ करते हैं असं वाटतं.
हा,
सो
दुसऱ्या सीझन मधला काय आहे का?
दुसऱ्या सीझन मध्ये आम्ही बोलू शकत नाही कारण खूप सारे हां.
वस्या नाही, आणि वस्या जे आहेत ते कॉन्टॅक्टच्या रिलेटेड आहेत.
हां.
मी तर वस्याला खूप ओरडते ह्या सीझनमध्ये because <laughs> yeah, so I think I am upset.
<laughs>
I can't really remember.
या रोलमध्ये काय
तुम्ही हा
मी
बोल.
म्हणजे ऍक्च्युली आता तुम्ही दोघं तर मराठी आहेत. सो मराठी काही तुम्ही घेतलेत का वर्ड त्याच्यामध्ये, की पूर्ण हिंदीच मध्ये घेतलं?
नाही, आमचं कॅरेक्टर
Show नाही ॲक्च्युली,
Marathi नाही आहे, त्याच्यामुळे म्हणजे माझं नाही आहे तसं ते
एक दोन काहीतरी वर्ड घेतले असणार ना?
नाही, बट ॲक्च्युली काय होतं, हां, पीटरचं नाही आहे, मधूचं काय दाखवलंय की ती ऑफकोर्स
पीटरच्या तुला.
ती मराठी, हा ती येस.
मुंबईतल्याच ब्रॉथेलमध्ये आहे, पण तिचं मेरको तेरको असं आहे ते.
हं.
हा हा.
पण आम्ही प्रयत्न करतो की एक दोन कुठे मोमेंट्समध्ये तो ॲक्सेंट आणायला, पण काय होतं, हिंदी शो असल्यामुळे ते जास्त ठेवू नाही शकत, मग एक दोन वेळा ते विचित्र वाटतं,
येस येस. ते मॅनेज.
हं.
तर तसं कमिट नाही करू शकत आम्ही. सो तसा स्कोप नाही मिळाला. आम्ही प्रयत्न केला होता आधी अजून ऑथेंटिक करायला, पण जे गाईडलाईन्स असतात मग ते becomes little difficult to do it.
हो. हो, खरं आहे.
म्हणजे असं आपण हिंदी फिल्म्स बघतो आता मोस्टली, आपलं मराठी थोडं आलं की मग लोकांना थोडी एनर्जी वाटते.
हो.
तर मग असं तुम्हाला असं थोडंसं वाटलं असेल ना त्यावेळेस की बाबा आपलं थोडंसं तरी.
नाही, मी काय करतो, मुंबईचे जे शब्द आहेत काही काही, मतलब सुन बे क्या कर रहा है, हे सगळे मी ॲड करतो, त्याच्यामुळे ते सगळे लोकांना ऑथेंटिक वाटतात.
हा हा.
पण काय होतं, कॅरेक्टर जेव्हा मराठी असेल तेव्हा ते ॲड करणं चांगलं असतं. तर ते हां.
मुंबई स्लँग जे म्हणतो ना त्याच्यावरती जास्त फोकस
हो हो.
हं.
आहे मोर देन मराठी भाषा, because ना जास्त कमिट नाही करू शकलो की ह्यांची काय जर्नी आहे, कुठून आलेत, काय आहे, नाहीतर मग ते सगळीकडे ॲड करायला लागतं.
हं. हं.
सो हे काही रिस्ट्रिक्शन्स आहेत जे ॲक्टर्सच्या हातात नसतात, खरं क्रिएटिव्ह कॉल्स असतात ते.
ॲक्चुअली भुवनने हे सगळे खूप केलेले आहेत, कारण भुवनचं कॅरेक्टर तसं मराठमोळं आहे.
आई बाबा, तो आई बाबाच म्हणतो, पण जास्त मराठी बोलण्याचा स्कोप
हा, आई बाबा म्हणतो. मराठी कमी आहे,
कमी.
नाही, म्हणजे कशाला का असं थोडं थोडं थोडं.
काही काही शब्द बोलतो आम्ही मग. हां, हां.
हा.
आणि म्हणजे पहिल्या सीझन मध्ये जे कॅरेक्टर्स तुमचे होते त्याच्यामध्ये काही इम्प्रोव्हायझेशन झालेलं आहे का ॲज it is चालू आहेत, मग हा येऊन परत सगळ्यांना कलेक्ट करतो वगैरे असं काही?
म्हणजे मला नाही कळलं.
आता जे कॅरेक्टर पहिले, म्हणजे जसं तुम्ही सेक्स वर्कर म्हणून काम केलेलं किंवा आहे त्याच्यामध्ये कॅरेक्टर किंवा हे मग आहे त्याच प्रोफेशनमध्ये आपल्याला पुढे कंटिन्युटी आहे की त्या काळातून
नाही, मी तर आता माझे तर मी बाहेर त्याच्यातून निघून
बाहेर पडले, हो निघून
सेक्स
गेले,
आले.
वर्कर
पण ॲक्च्युली काय होतं ते स्टोरीच्या कनेक्शन मध्ये आहे.
हां.
पण of course like evolve होतातच सगळे कॅरेक्टर्स, सो हे स्टोरीशी खूप कनेक्टेड. <laughs>
हां, माझं कॅरेक्टर खूप वेगळं आहे याच्यात.
आम्हाला कधी बघायला मिळेल?
म्हणजे मी जे प्रोफेशन आधी चायनीजचा स्टॉल होता, ते माझं खूप वेगळं आहे.
अच्छा,
सो तो काय आहे, तो एक इन्फ्लुएन्सर झाला आता. तो काय कसा ते तुम्ही बघा,
ओके
पण ओल्ड लाईफ सुटली आहे बेसिकली, सगळ्यांची ओल्ड लाईफ त्यांनी सोडलेली आहे आणि प्रयत्न आहे की नवीन लाईफ बनवायचा प्रयत्न आहे.
ते फार इंटरेस्टिंग आहे. ओल्ड लाईफ सुटली आहे आणि हां, नवीन काहीतरी लाईफ चालू करू.
हो.
ओके. आम्हाला कधी बघायला मिळेल, कुठं बघायला मिळेल आणि कधीपासून बघायला मिळेल? फर्स्ट
हे फर्स्ट तुम्ही.
हां.
ओके, taazakhaber, guys silence please, thank you.
Hello.
taazakhaber 27 सप्टेंबरला रिलीज होणार आहे ऑन डिझनी प्लस हॉटस्टार आणि तुम्हाला सगळे एपिसोड्स एकत्र तुम्ही बिंज करू शकता. So I am very excited. आणि सप्टेंबर माझ्यासाठी ॲक्च्युली एक खास महिना आहे, कारण 20 सप्टेंबरला नवरा माझा नवसाचा 2 पण येतोय.
<laughs>
सो बस बाप्पांना असा आशीर्वाद राहू दे आणि जे सप्टेंबरला जे जे रिलीज होतं ते चांगलं होऊ दे.
आशीर्वाद. <laughs>
येस.
taazakhaber season 2 Disney plus हॉटस्टारवर येतो आहे आणि 27 सप्टेंबरपासून तुम्ही बघू शकता. सगळे एपिसोड एकत्र टाकणार आहे, सो त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. एक एपिसोड येतो एक वीकला वगैरे असं काही करणार नाही. सगळे एपिसोड एकत्र येणार आहेत. सो तुम्ही फॅमिलीसोबत बघू शकता, मित्रांसोबत बघू शकता, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असेल तर त्याच्यासोबत पण बघू शकता, मजा येईल.
एकटं बघू शकता.
हां, एकटंही बघू शकता, मजा येईल तुम्हाला. आणि मला असं वाटतं की यावेळी आम्ही प्रयत्न केला आहे की मोठं करायचा. सो तो जो काय म्हणतात ग्रँजर जे आहे ते तुम्हाला सीझन 2मध्ये बघायला मिळणार आहे. सो प्लीज, हां, म्युझिक पण आवडणार आहे.
म्युझिक पण आवडलं.
सो त्याच्यामुळे प्लीज प्लीज बघा आणि सीझन 1ला जेवढं प्रेम दिलं होतं त्याच्यापेक्षा डबल प्रेम द्या.
taazakhaber 2 येत आहे.
27 सप्टेंबरला
सगळे एपिसोड्स रिलीज होणार आहेत एकत्र ऑन डिझनी प्लस हॉटस्टार.
नक्की बघा.